हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
सभापती महोदय, आदिवासी विभाग आदिवासी विकास विभागाने एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक असा निर्णय घेतला की ज्याच्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांवर फार मोठ्या प्रमाणावर एक अन्याय होत आहे. जे शिक्षक या आदिवासी शासकीय आश्रमशाळांमध्ये मानधन बेसिसवर वर्षानुवर्ष शिकवत आहेत, दहा दहा पंधरा पंधरा वर्षांपासून शिकवत आहेत, त्या शिक्षकांच्या जागेवर आता आउटसोर्सिंगच्या माध्यमातून तासिका पात बेसिसवर म्हणजे आवर बेसिसवर शिक्षक घेण्याचा निर्णय आदिवासी विभाग विभागाने घेतलेला आहे. ज्याच्यामुळे आता ऑलरेडी शिकवत असलेले शिक्षक आणि आता हे नव्याने कोण येणार आहेत त्यांचे शिक्षक, असा वेगळाच एक नवीन वाद त्या माध्यमातून निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी या हजारो तासिका शिक्षकांवर देखील याच्यानी बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. कंत्राटी पद्धतीने हे अनेक वर्षांपासून काम करतायत. तर माझी या निमित्ताने सभागृहाला विनंती आहे की आदिवासी विभागाने या कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या शिक्षकांना न्याय द्यावा आणि या आदिवासी विद्यार्थ्यांना देखील न्याय द्यावा.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.